माय माऊली नमस्कार. श्रीमद डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार नवमस्कंद कथाभाग 66 अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या तर जनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करतोय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. हनुमंत तेथून जाऊ लागले तेव्हा ब्रह्मदेवाने त्याच्या पराक्रमाची सर्व कृत्ये पत्रात लिहून ठेवले. हनुमंत इतके नम्र आहेत की ते आपल्या पराक्रमाचे वर्णन आपल्या तोंडाने कधी करणार नाहीत, म्हणून पत्र लिहून दिले. हनुमंत रामाकडे आले. लक्ष्मणाने रामाला पत्र वाचून दाखवले. हनुमंत म्हणाले, प्रभो, हा तर सर्व आपलाच प्रताप आहे. मला अभिमान वाटू न देण्याची कृपा करा. रामाने विचार केला की हनुमंताला देऊ तर काय देऊ? रामाने त्याला कवटाळून आलिंगन दिले. रामचंद्राने विजयादशमीला तेथून प्रयाग केले. श्री समुद्र किनाऱ्यावर आले. त्यांचा शंकराशी पूजा करण्याचा नित्यनेम होता. तेथे शिवलिंग सापडले नाही म्हणून हनुमंतांना श्रीरामाने काशीला पाठविले. पण हनुमंतांना येण्यास उशीर झाला म्हणून त्याने वाळूचे शिवलिंग तयार केले. तेच शिवलिंग रामेश्वर होय. जो रामेश्वराचे दर्शन घेईल तो शरीर सोडल्यानंतर रामलोकात जाईल. जे रामेश्वर दर्शनू करी आई ते तनु ताजी मम लोक शिदरी आहे. इकडे रावणाने नगरवासी यांची सभा बोलविली. बिभीषण म्हणाला, दादा, रामाला शरण जाऊन सीतेला सुखरूपणे परत पाठवून दे. रावणाने रागाच्या भरात बिभीषणाला लात मारली. धन्य आहे बिभीषणाची की लात खाऊनही त्याने मोठ्या भावाला नमस्कार केला. म्हणाला, तुम्हाला जे वाटेल ते करा, मी मात्र श्रीरामाला शरण जात आहे. बिभीषणाने लंका सोडल्याबरोबर राक्षस आयुष्यहीन झाले. साधू पुरुषाचा अपमान सर्वनाशाला कारण होत असतो. बिभीषण वानर सेनेकडे आला. त्याला शंका वाटत होती की मला येऊ देतील की नाही. मी रावणाचा भाऊ असल्यामुळे माझा तिरस्कार तर करणार नाही ना? नाही नाही, प्रभू अंतर्यामी, माझा मनोभाव शुद्ध, म्हणून ते माझा स्वीकार अवश्य करतील. सुग्रीवाने श्रीरामांना बातमी दिली. रावणाचा भाऊ बिभीषण आला आहे. मला तर वाटते की ही राक्षसांची माया, आमचा भेद तो जाणू इच्छित असावा. राम म्हणाले, पण बिभीषण काय म्हणतो ते तर सांग. सुग्रीव म्हणाला, तो तर म्हणतो राघवम शरणम गताहा. हनुमंत वकिली करू लागले. त्याच्या मनात छल कपट नाही, आपण त्यांचा स्वीकार केला पाहिजे. रामचंद्राने आज्ञा केली, सुग्रीवा, बिभीषणाचे स्वागत करा, त्याला येथे घेऊन या. जीव जेव्हा माझ्यासमोर येतो तेव्हा त्याच्या कोट्यावधी जन्माची पापे नष्ट होतात. जो माणूस मनाने शुद्ध आहे तो मला प्राप्त करून घेतो.
मला छलकपट छिंत्रावेषण आवडत नाही. निर्मल मन जन सो मोही पावा, मोही कपट छील छत्र न भावा. सुग्रीव बिभीषणाला घेऊन आला. बिभीषण म्हणाला, नाथ, मी आपल्याला शरण आलो. माझ्या भावाने मला लात मारून तिरस्कृत केले. रामप्रभू आसनावर उभे राहिले. म्हणाले, तू मला माझा भाऊ लक्ष्मणा इतकाच प्रिय. लंकेचे राज्य तुलाच दिले जाईल. सुग्रीव रामाला म्हणाला, आपण फारच घाई करत आहात. बिभीषणाला लंकेचे राज्य देण्याचे वचन तर आपण देऊन बसलात, पण जर रावणाने शरण येऊन सीतेला परत केले तर मग त्याला तुम्ही काय द्याल? रघुनाथ, मी जेव्हा काही बोललो ते विचार करूनच बोलत असतो. जर मला रावण शरण येईल तर मी त्याला अयोध्येचे राज्य देईन. बिभीषण शरण आयो करयो लंकाधीश, य सुनी रावण शरण आये तो करहु कौशल्याधीश. रावण तर जर शरण येईल तर त्याला अयोध्येचे राज्य देऊन आम्ही सारे भाऊ वनात जाऊ. समुद्रावर दगडाचा सेतू रचला गेला. दगडावर राम नाम लिहिल्यामुळे दगड तारले. रामनामाने तर दगड तारला तर माणूस का तरत नाही? विश्वासपूर्वक श्रद्धापूर्वक रामनामाचा जप कराल तर भवसागर पार करू शकाल. या कलियुगात त्याशिवाय अन्य उपाय नाही. दगडसुद्धा रामनामाने तरतात. श्रीरामाने लंकेत प्रवेश केला. अंगदाला शिष्टाईसाठी पाठविले गेले. युद्ध सुरू झाले. अनेक राक्षस मेले. लक्ष्मणाने कपटाने इंद्रजिताचे मस्तक उडविले. राम रावणाचे मोठे घनघोर युद्ध झाले. रावणाच्या नाभीत जे अमृत होते ते अग्नेस्त्राने वाळवून टाकले. रावणाचा मृत्यू झाला. हनुमंताने सीतेला श्रीरामाच्या विजयाची वार्ता दिली. प्रभू रामचंद्राने काही घेतले नाही. लंकेचे सर्व राज्य बिभीषणाला देऊन टाकले. वानरांचा सन्मान केला. नंतर श्रीरामचंद्रादी सर्वजण पुष्पक विमानात बसून अयोध्येकडे परत गेले. रस्त्यात श्रीरामांनी सीतेला श्रीरामेश्वराचे दर्शन घडविले. विमान प्रयागला आले. हनुमंताला पुढे जाण्याची आज्ञा दिली गेली. हनुमंत भरताजवळ आले. भरत श्रीरामाच्या पादुकांची पूजा करत सीताराम सीताराम जप करीत होता. हनुमंताने भरताला सांगितले की राम लक्ष्मण सीता येत आहे. भरत विमान पाहताच आनंदित झाला. विमानातून सर्वजण खाली उतरले. रामाने भरताला लिंगन दिले. दोघांची भेट झाली. तेव्हा लोकांना कळेना की या दोघांपैकी राम कोणता आणि भरत कोणता. दोघेही श्याम वर्णाचे, दोघांचे वल्कले समान, दोघांचे शरीरे कृश. वशिष्ठांनी राज्याभिषेकाचा मुहूर्त दिला. वैशाख शुद्ध सप्तमी राज्याभिषेक शास्त्रोक्त विधीने पार पडला.
भगवान रामचंद्र सीता माता सिंहासनावर विराजमान झाले. रामराज्यात कुणीही दरिद्री, रोगी, लोभी वा बंडखोर नव्हता. प्रजा सर्व प्रकारे सुखी होती. त्या राज्यात वकील वैद्याची गरज नव्हती. त्या काळी वकील वैद्य बेकार बनले होते. कदाचित ह्याच कारणाने त्यांच्या धंद्याला आज एवढा जोर आला असावा. रामराज्यात सर्व प्रजा एकादशीचे व्रत करीत असे. एकादशीला अन्न शिजविण्याची गोष्ट तर दूर राहो, पण अन्नाचे दर्शनही घेऊ नये. पुराण ऐकत असाल तर एखादे व्रत करण्याचा निश्चयही करून घ्या. जप करीन, एकादशीचे व्रत करीन, देवाची पूजा झाल्याशिवाय जेवणार नाही, असा कोणताही नियम पाळण्याचा निश्चय कराल तर पुराण ऐकण्याचे फळ तुम्हाला नक्कीच लाभेल. रामकथेचा भावार्थ काय हो? रामाची कथा करुण रसप्रधान आहे. बालकांडाशिवाय इतर सर्व कांड अश्रूंनी भरलेले. रामायण समाप्त झाल्यावर वाल्मिकी ऋषींच्या लक्षात आले की यात तर सर्व करुण रसच भरला, म्हणून त्यांनी नंतर आनंद रामायणाची रचना केली. त्यात शोकपूर्ण प्रसंग नाही. रामायणातील एक एक पात्र आदर्श. श्री राम जैसा कोई पुत्र नहीं हुआ, वशिष्ठ जैसा कोई गुरु नहीं हुआ, दशरथ जैसा कोई पिता नहीं हुआ, कौशल्या जैसी कोई माता नहीं हुई, श्री राम जैसा कोई पति नहीं हुआ, सीता जैसी कोई पत्नी नहीं हुई, भरत जैसे कोई भाई नहीं हुआ, रावण जैसा कोई शत्रु नहीं हुआ. रामायणात दाखविले गेले आहे मातृप्रेम, पितृप्रेम, भातृप्रेम, पतिप्रेम, पत्नी प्रेमाचे सर्वोच्च आदर्श रूप. एकनाथांनी भावार्थ रामायणात लिहिले की रावणाची भक्ती म्हणजे शत्रुभक्ती, विरोधभक्ती होती. रावणाने विचार केला की मी एकटाच जर रामाची भक्ती करेन तर माझा एकट्याचाच उद्धार होईल. माझे राक्षस तर प्रभूचे नाव कधी घेणार नाहीत, पण मी जर रामाशी शत्रुत्व पत्करले तर रामाशी युद्ध होईल आणि रणांगणावर सर्व राक्षसांना मरताना रामाचे दर्शन होऊन त्यांचा उद्धार होईल. याप्रमाणे सर्व राक्षसांच्या उद्धाराच्या हेतूनेच रावणाने रामाशी शत्रुत्व स्वीकारले. आपल्या शत्रुत्वाचे हेच कारण रावणाने कुंभकर्णाला सांगितले होते. रामायण हे श्रीरामाचे नामस्वरूप होय. रामायणाचे अनेक कांड रामायणाचे अवयव आहेत. बालकांड श्री राम का चरण है, अयोध्या कांड श्री राम की जंगा है, अरण्य कांड श्री राम का उदर है, किष्किंधा कांड श्री राम का हृदय है, सुंदर कांड श्री राम का कंठ, लंका कांड श्री राम का मुख, उत्तराकांड श्री राम का मस्तक.
श्रीरामाचे नामस्वरूप असलेला रामायण हा ग्रंथ जीवा मात्राचा उद्धारक आहे. प्रभू रामचंद्र प्रत्यक्ष पृथ्वीवर जेव्हा अवतार घेतात तेव्हाच अनेक जीवांचा उद्धार होतो. पण जेव्हा ते प्रत्यक्ष विद्यमान नसतात तेव्हाही रामायण अनेक जीवाचा उद्धार करते. श्रीरामाने तर काही जीवनाचाच उद्धार केला होता, पण रामायण तर आजही अनेक जीवांना प्रभूकडे नेत आहे. अनेकांचे कल्याण त्याने केले, करीत आहे, करीत राहील. म्हणून एका दृष्टीने जर आम्ही रामायण रामापेक्षा श्रेष्ठ मानले तरी काही वावगे होणार नाही. रामचरित्र मार्गदर्शक आहे. रामायणातून सर्वांना शिक्षण मिळते. आपले मन कसे आहे ते पाहायचे असेल तर रामायण वाचा. रामायणाचे मनन केल्याने आपले मन कसे हे दिसून येईल. रामायण मनोमालिन्याचा आरसा, ज्याचा अधिकाधिक वेळ झोप आळस यात जातो, कुंभकर्ण होय. परस्त्रीचे कामभावाने चिंतन करणारी व्यक्ती म्हणजे रावण होय. रावण म्हणजे काय? काम रडवीत असतो, कामच दुःख देणार आहे. जो रडवितो तो रावण. परमानंदात भुलविणारा राम होय. रामायणाचे 7 कांड त्यांचे वर्णन केले. आता त्यांचे आध्यात्मिक रहस्य पाहिजे. हे 7 कांड म्हणजे माणसाच्या उन्नतीच्या 7 पायऱ्या होय. एकनाथ महाराजांनी म्हटले की कांडाच्या नावाचे रहस्य. पहिले कांड म्हणजे बालकांड. बालकासारखे निर्दोष बनाल तर तुम्ही रामाला प्रिय व्हाल. प्रभूला बालक आवडतो कारण तो निराभिमानी असतो, त्याला छल कपट कळत नसते. विद्या, धन, प्रतिष्ठा यांची प्राप्ती किती झाली तरी आपले मन बालकासारखे निर्दोष भोळे भाळेच ठेवावे. बालकांड निर्दोष कांड आहे. डोळ्यांच्या द्वारे दोष मनात प्रविष्ट होतात, म्हणून दृष्टीवर अंकुश ठेवाल तर जीवन निर्दोष बनेल. जशी दृष्टी तशी सृष्टी. सृष्टी कुणाला सुखरूप वाटले तर कुणाला दुःखरूप वाटते. तसे पाहिले तर सृष्टीत सुखही नाही दुःखही नाही. सुख आणि दुःख तर आपल्या दृष्टीत आहे. बघा किती सुंदर वाक्य. सुख आणि दुःख आपल्या दृष्टीत आहे. जसा तुम्ही बघाल तसं तुम्हाला दिसेल. याच कारणाने भगवान शंकराचार्य या संसाराला अनिर्वचनीय मानतात. या सृष्टीचे नेमके असे वर्णन करता येत नाही. बालकासारखी निर्दोष निर्विकारी दृष्टी ठेवाल तर रामाचे स्वरूप तुम्ही ओळखू शकाल. जीवनात सरळता येत असते. संयमाने ब्रह्मचार्याने जीव मानपमानाला विसरला तर जीवनात सरळता येते. बालकासारखे निर्मोही निर्विकारी बनाल तर तुमचे शरीर अयोध्येत बनेल. जेथे युद्ध वैर ईर्ष्या नाही तीच अयोध्या होय. बालकांडानंतर काय? अयोध्या कांड. अयोध्या कांड माणसाला निर्विकार बनविते. जेव्हा जीव भक्तिरूपी शरयू नदीच्या तीरी सतत वास करीत असतो तेव्हा मनुष्य निर्विकार बनतो. भक्ती म्हणजे प्रेम. अयोध्या कांड प्रेम प्रदान करते. रामाचे भरत प्रेम, रामाचे सावत्र आईवरचे प्रेम इत्यादी सर्व या कांडात आहे.
रामाची निर्विकारता ह्याच दिवशी याच ठिकाणी दिसून येते. आनंद रामायणात प्रत्येक कांडाची फलश्रुती अलग अलग दाखविली गेली. जो अयोध्या कांडाचा पाठ करील त्याचे घर अयोध्या बनेल, त्याच्या घरात भांडण तंटे होणार नाही. गृहस्थाश्रमी माणसाला हे कांड आवश्यक आहे. कलहाचे मूळ आहे धन प्रतिष्ठा. अयोध्या कांडाचे फळ नाही निर्वैरता. शास्त्र तर सांगते की आपल्या घरातील सर्व व्यक्तीविषयी भगवत भाव ठेवायला पाहिजे. जो आपल्या बंधू आदी नातेवाईकात देव पाहू शकत नाही त्याला मंदिरात देव कसा दिसू शकेल? सृष्टी निर्माण केल्यानंतर तिच्या प्रत्येक वस्तूत देवाने वास केला आहे. जेव्हा कैकेयी म्हटली की त्यांनी राज्य भरताला दिले, तेव्हा वनात जाताना रामाने म्हटले की जर माझ्या भावाला या चूक लाभले तर मला वनात जायला हवे. माझी तर हीच इच्छा आहे, माझा भाऊ सुखी असावा. जो भावात देव पाहू शकत नाही त्याला देवळातही देव दिसणार नाही. मूर्तीतील देव आमच्यासाठी काही धावत येत नाही, तरी तीत भगवत भाव स्थिर करायचा असतो. पण जर सजीव देव असलेले जे कुटुंबीय आहेत त्यांच्या देवत्वाचा भाव जोडू शकलो नाही तर दगडाच्या मूर्तीत देवत्व कसे अनुभवू शकू? सृष्टी निर्माण केल्यानंतर सर्वच पदार्थात भगवंताने वास केला. जोपर्यंत भगवंत प्रवेश करीत नाही तोपर्यंत सृष्टी निरर्थक आहे. सर्वांमध्ये ईश्वर. माझ्या आई, बहिणी, माता, पिता आदी सर्वात तोच ईश्वर. रामाने अलौकिक आदर्श स्थापन केला. आपल्या भावाच्या सुखासाठी ते हसत हसत वनात गेले. भरताचेही बंधुप्रेम तितकेच दिव्य होते. त्याने राज्याचा स्वीकार केला नाही. माझे वडील बंधू वनातील धुळीत अनवाणी फिरत आहे, कंदमुळे खात आहे, दुःख शोषित आहे, म्हणून मला राज्य नको. माझ्याच कारणाने ते दुःखी झाले. अयोध्या कांडाच्या पाठाने भांडण तंटे मिटून जातात. जीवन विशुद्ध प्रेममय बनवा. अयोध्या कांडानंतर येते अरण्यकांड. ते माणसाला निरीच्छ बनवते. निर्वैर झाल्यावरही वासना माणसाला सातवते. या अरण्यकांडाच्या मननाने वासना निर्मूळ होईल. वनात जाऊन तप केल्याशिवाय जीवनात दिव्यता येत नाही. रामचंद्राने सीतेसह राजा असूनही वनवास पत्करला, तपश्चर्या केली. तप केल्यावर राम राजे झाले. ज्याने प्रथम तपश्चर्या केली असेल तोच भोगोपभोगाच्या प्रसंगी संयम सावधानीने काम चालवू शकेल. सर्वच महान व्यक्तींनी तपश्चर्या केली. चैतन्य महाप्रभूंनी तर अनवाणी पूर्ण भारताची यात्रा केली. दोनपेक्षा जास्त वस्त्रे ते ठेवत नसत. जीवनात तपश्चर्या आवश्यक. वनवासाशिवाय जीवनाला सुगंध येत नाही.
वनवासाशिवाय जीवन सत्वहीन असते. जास्त नाही पण कमीत कमी एक महिना तरी एखाद्या वनात पवित्र नदीच्या तीरी वनवास करावाच. तेथे तुम्ही भगवान याशिवाय तिसरा कुणी नसावा. तिसरा आला म्हणजे गडबड सुरू होते हो. वनवासाने माणसाचे हृदय कोमल बनते. वनवासाने माणसाला असा विश्वास उत्पन्न होतो की देवाशिवाय आपले असे कुणी नाही. अरण्यकांड आम्हाला वासनाहीन बनवते. भगवंत असूनही रामचंद्राने आम्हाला हे दाखवले की तप केल्याशिवाय वासना नष्ट होत नसते. उत्तम संयम म्हणजे तपच होय. प्रथम तर जिभेवर संयम ठेवायचा आहे. वनवासात श्रीरामाने अन्नाऐवजी फलाहारच घेतला होता. अन्नातील अंगभूत रजोगुण काम उत्पन्न करतो. सात्विक आहारा वाचून काम नष्ट होणे शक्य नाही. रामाने वनात कंदमुळे खाऊन तप केले. वनात त्यांनी कोणत्याही धातूला स्पर्श केला नाही. नारळाची नारवाटी हेच पाणी पिण्याचे भांडे होते. सीतासोबत असूनही राम निर्विकारच होते. वासनेचा हळूहळू नाश केला जातो हे अरण्यकांड दाखवते. जर वासनेवर विजय मिळवायचा असेल तर जीवन सात्विक बनवावे लागते. तपश्चर्या करल तरच रावण मरेल. कामरूपी रावणाला मारण्यासाठी वनवासातील तपश्चर्या आवश्यक आहे. याच अरण्यकांडात शूर्पणखा म्हणजे मोह, शबरी म्हणजे भक्ती, शूर्पणखा म्हणजे वासना, मोह यांच्याकडे भगवान कधीही पाहत नाही. ते तर शबरी म्हणजे भक्तीकडेच लक्ष देतात. मोहाचा नाश करा, शुद्ध भक्ती आचरणात आणा. माणूस निर्विकार, निर्वैर, वासनारहित होतो तेव्हाच किष्किंधा कांडात जीवाची मैत्री होऊ शकते. अरण्यकांडात वामनेचा क्षय झाल्यानंतर किष्किंधा कांडात सुग्रीवाशी रामाची मैत्री झाली. जीव जोपर्यंत कामाची सोबत सोडत नाही तोपर्यंत त्याची मैत्री देवाशी होणे शक्य नाही. या किष्किंधा कांडात सुग्रीव राम म्हणजे जीव भगवंत यांच्या मैत्रीचे वर्णन. सुग्रीवाने कामाचा त्याग केला म्हणून त्याची भगवंताची भेट होऊ शकली. ईश्वराशी जीवाची भेट तेव्हा शक्य की जेव्हा हनुमानजी ब्रह्मचर्य संयम मध्यस्थी करतात. ज्याचा कंठ सुंदर तो सुग्रीव होय. कंठाची शोभा सोन्याची साखळी नव्हे तर ब्रह्मचर्य नाम जप होय. ईश्वर जीवाची मैत्री हनुमंत म्हणजेच ब्रह्मचार्यावर आधारित आहे. हनुमान ब्रह्मचर्य संयम यांचे प्रतीक होय. ज्यांचा कंठ सुंदर त्याचीच रामाशी मैत्री होत असते. परंतु सुग्रीव एकटा काही करू शकत नाही. त्याला हनुमंताचे अर्थात ब्रह्मचार्याचे सहकार्य आवश्यक आहे. ब्रह्मचार्याच्या शक्ती वाचून भजनातील आनंद मिळू शकत नाही, कारण मी एकाग्रता होऊ शकत नाही. हनुमंतरूपी ब्रह्मचार्याच्या सहाय्याशिवाय रामाची मैत्री होच जोडत नाही जोपर्यंत त्याचे जीवन सुधरत नाही. साखळी नाही तप ब्रह्मचर्या नाम जप होय. ईश्वर जीवाची मैत्री हनुमंत म्हणजेच ब्रह्मचार्यावर आधारित. हनुमंत ब्रह्मचार्यांचे संयम यांचे प्रतीक होय. ज्यांचा कंठ सुंदर त्याचीच रामाची मैत्री होत असते. सुग्रीव एकटा काही करू शकत नाही, त्याला हनुमंताचे अर्थात ब्रह्मचार्याचे सहकार्य आवश्यक आहे. ब्रह्मचार्याच्या शक्ती वाचून भजनातील आनंद मिळू शकत नाही, कारण की एकाग्रता होऊ शकत नाही. हनुमंतरूपी ब्रह्मचार्याच्या सहाय्याशिवाय रामाची मैत्री होत नसते. रामाची मैत्री होत नसते. सुग्रीवाला हनुमंतामुळे रामाने आपले मानले. ईश्वराची जीवाची मैत्री झाली म्हणजे जीवाचे सुंदर जीवन बनते. म्हणून किष्किंधा कांडानंतर सुंदरकांड आले आहे. काय आले? सुंदरकांड तुम्हा सगळ्यांना परिचित आहे. जोपर्यंत जीव प्रभूशी मैत्री जोडत नाही तोपर्यंत त्याचे जीवन सुधारत नाही. किष्किंधा कांडानंतर आलेले सुंदरकांड खरोखर सुंदर आहे. यात रामभक्त हनुमंताचे चरित्र सांगितले आहे. भागवताच्या दशम स्कंदाप्रमाणे हे कांडही अद्भुत आहे. भागवतात जे स्थान दशमस्कंदाचे आहे तेच स्थान रामायणात सुंदरकांडाचे आहे. सुंदरकांडात हनुमानजीला सीतेचे दर्शन झाले. सीता पराभक्ती होय, पण तिचे दर्शन कोणाला होऊ शकले? ज्याचे जीवन सुंदर बनते त्यालाच पराभक्ती रूपी सीतेचे दर्शन होते. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्राय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.